या बाईचा काटा काढायसाठी मी काही करीन.
कानकडे कानकडे इकडे.
काहून माझ्यावर
खाऊन मग तुम्ही चुकल्या का लावल्या?
कशाच्या तुकल्या लावल्या? कुणी लावल्या?
मग मग का म्हणून तुम्ही आमच्या विषय भडकून द्या?
एक एकीचं मी थोबाड तोडीन मग.
आम्हाला काय हात नाहीत काय?
आला तुला हं? कामाचं हिथं पडलंय, हिथं ते राहाडा पडलाय, पाणी भरायचंय, झाडून कोण काढायचंय? हा नुसतं नटापटा करीत ते ठाके आल्यापासून जरा तुझं निराळच झालंय जरा चलीन तर.
अहो, असं काय बोलता तुम्ही? जरा जिभेला हार ठेवा. हा, मरणामातीची लागली प्लेट. अशी कोणती अ, सुनाला फेकू फेकून हाणतात लोक.
मग मी करते सगळं उपदा घरातला आणि तू हिंड अशी.
कुठं हिंडले? चांगलं तर काम करीते मी.
हा चांगली काम करते, काय केलं काय काम? तो ठाके आल्यापासून नुसती बावरी झाली, शिंदळ दोडी कुठली. तेवढाच तो झाडून बिडून काढ, नुसती कावरा बावराच करीती.
हा हा चालतंय.
घे झाडून.
हा काढते ना.
दोन घास खावा आणि दोन घास राहावा, कायाचं काय येतंय हिला? संसान झालंय चुली. आता दगडावर राहू बाई इथंच, उचलू नको काही.
हा रोग आला निस्ता सासरवास लावून ठेवल्या मायावर. कुठं निघून जाऊ असं झालंय मला तर. खरंच कोणी नाही, नवरा नाही माझा आणि सासूना निस्ती सासरवास करीती मायावर.
काय झालं वहिनी?
काय सांगायचंय? काय नाही झालं. कुठं काय होणार आहे?
अहो एवढ्या सोन्यासारख्या डोळ्यात एवढं गढूळ पाणी येतं म्हणलो काहीतरी झालंयच.
हं, काय होणार आहे?
तुम्ही सांगत नाही.
गडूळच झालंय सगळं आयुष्य.
त्या टायमाला नाही पाहिलं आमच्याकडं आणि आता बसल्या रडत.
म्हणजे
अहो म्हणजे सांगत होतो तवा आम्ही तुम्हाला, माणसं असे येत तसे येत.
हा हम्म जाऊ द्या,
आता आली ना आयुष्यभर रडायची बारी.
काय सांगायचंय जाऊ.
पण अजून बी काही डोक्यात घेतलं तर होऊन जाईल.
म्हणजे काय डोक्यात घ्यायचंय?
आता तुम्हाला एक मी सांगतो, हे फुल धरा तोवर मी तुमच्यासाठी काहीतरी आणतो.
हा
हा
तुम तुम्ही मला फुल दिलं?
अहो मग वहिनी आमचं प्रेम आहे तुमचं, पण तुमचं लक्ष नाही. म्हणजे लक्ष आहे आमचं तुमच्या असं म्हणायचं.
हा, मग तेच म्हणलं असं घोळून घोळून का म्हणून बोलू राहिले?
ते काय डोक्यात येत नाही तुमच्या, यायला पाहिजे.
हा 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 अ, हा
येऊ का मग? येतो मी तुमच्यासाठी काहीतरी आणतो, मग जरा तुमचा राग शांत होईल.
बर. नाही तुम्ही असं म्हणले तेवढ्यातच झाला.
झालं ना?
हा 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 या.
नक्की विचार करा याचो. हा येतो मग.
भाई या माणसाला वाईट समजायची पण हा माणूस चांगला निघलाय. बरं पण या सासूचं काय करू? हम्म? ही मग डोक्यातून जायना, मला राग सहन व्हायना. सासू आहे म्हणून जास्त काही बोलता येत नाही. आता करू तरी काय करू? काटा तर काढायचा पण कसा काढू ना काही समजा ना. एवढं तर डोकं चालत नाही. छटाक भर मेंदू आहे मा. करू
वहिनी इथं कोण बसले तुम्ही?
तुझीच कमी होती बस. काय झालं?
काय झालं म्हणजे आता एवढा गुलाब सारखे तुम्ही आणि त्याच्या पाकळ्या पडलं कसं वाटन हो?
कसं वाटन?
हा?
आणि कानाखाली पडल्यावर कसं वाटन?
अहो तुमचा चेहरा असं वाटलं म्हणून बोललो वहिनी.
हा राहू द्या, कोणाला काही काळजी नाहीये माझी.
अहो, दुसरा राग माझ्याकडे कोण काढायचा? मी चांगलं बोलतोय तुम्हाला. काय झालं ते तर सांगा वहिनी.
हम्म. झालंय काय माहितीये का आता?
हा
माझी सासू आहे ना, ती सकाळी मला मरणाची भांडली. मला ना अशा प्लेटा फेकू फेकून आणल्यात घरातल्या.
असं आहे का?
हा आता मला ना तिचा काटा काढायचाय असा.
काटा काढायचा आहे ना?
हा
हा काय ते करावं लागेल
मला काहीतरी सांगतो का? हा हा अरे तू सांग फक्त, त्या बाईचा काटा काढायसाठी मी काही करीन.
वहिनी तुम्हाला सांगतो, तुम्ही करशाल का? कानाकडे कानाकडे इकडे
हा. एक एकदम बरोबर. माझ्या सोबत येणार ना फक्त? हा, अ- अरे काही नाही, माझी गॅरंटी.
सोबत काही होणार नाही ना? हा हा, चला मग.
चालायचं आता कसा काटा काढायचा ना, चला.
हा हा या इकडे बघा यांचा काटा कसा निघतोय. चला.
आता ना अशी ठिणगी टाकू ना की सासू अशी पेटली पाहिजे.
हा हा अच्छा उड्या मारल्या पैसे त्यांना त्यांना
हा एक संगीता मावशी, संगीता अ, संगीता मावशी, अ, काय चाललंय?
हा काय ग बाई? काय नाही, या काय बाकरं सांभाळते.
हा होय.
हा.
आहा, अहो तुम्हाला एक काहीतरी सांगायचं होतं.
काय सांगायचंय?
अम, बर का आता मग आपण शेजारी येत, तुम्ही एवढ्या चांगल्या, तुमची अ, ही माझी सासू, तुम्ही एवढ्या चांगल्या मैत्रिणी येत, पण तुमच्या विषयी चांगला विचार करीत नाही हो.
हा हा. हा.
मला लय वाईट वाटलंय ऐकून.
का बरं?
आ-
का बरं म्हणजे तुमची सासू काय बोलली यांना
मग
आ- आ- काय म्हणत होती माहितीये का?
सांगा बरं ते.
हा.
म्हणती काय नाही येत तिला,
हा
हा.
मीच तिला शिकवलं, संसार करायला येत नव्हता,
हा का?
हा
हा कशी तरी नांदली म्हणून बरं आहे. मी म्हणलं हो सासूबाई असं
हा.
हा
नका म्हणून सांगितलं, मावशी एवढी चांगली आहे, पण बायानी एक नाही ऐकली माझी, खरं सांगते.
हा.
आणि म्हणले काय माहिती का, तिथं लग्न मीच लावून दिलं म्हणे.
हा.
हा मग
हा का?
हो सगळं मीच केलं, तिला काय कळत होतं, तिला
हा
हा.
शेपूट पोचता येत नव्हतं.
हा, तेच म्हणलं.
हा
आता मला सांगा, तुम्ही एवढं चांगलं, तुमचा
हा.
हा
स्वभाव, मला तुमचा स्वभाव एवढा आवडतो आणि ती बाया कुशल तुमच्या विषयी असं बोलली.
बघा बघा वहिनी कशी रडते तुमच्यासाठी.
नाही ना, मग मी बघते ना,
हा
तुम्ही एक काम
बघते ना मग.
बघ हा
करा आता,
हा.
हा
मी तुम्हाला सांगते, मी सासू आहे पण तरी पण मी ना तुमच्या साईडनी बोलते का,
हा.
हा माणूस
माणुसकी.
मान बर बर.
नात्याने
हा तर तुम्ही ना तिचा चांगला इंग करा, हाय की नाही हो?
हा. बर बर, बघतेच मी तिला.
तिला ना चाल चांगला हिंका दाखवा.
हा
बर बर बर, बघतेच तिला.
हा हा
चला तुम्ही माझ्यासोबत
बघतेच
चला.
चला.
हा
बघतेच तिला आता.
हा
बघतेच.
हा चल
हा चला.
चल, फिरवा.
वहिनी.
मी हे काम झालं, आता दुसरीकडे जाऊ.
हा अरे गोळा करू माझ्या आणि सासूच आहे ना अ, अ,
शारदा मावशीला सांगू.
हा.
हा हा. अ, श- शारदाबाई, आम्ही काय म्हणतो, अं, आम्ही काहीतरी सांगायला आलो है ना.
हम्म. हम्म. हा.
अं, आता नव्हतं सांगायचं, शेजारी शेजारी तर आपण नको भांडणं म्हणलं, पण लय डोक्यावरून पाणी गेलो.
हा. हा.
एक तर मी माणुसकीला लय पुढं, तर मला चांगलं वाटत नाही हो ना, रडले मी.
हा.
अहो अहो लय रडले तुमच्यासाठी यांच्यासाठी.
हा, काय
कमून माहितीये का
आणि काय ते काय बोलती तुम्हाला ती
झालं काय पण?
मै सासू,
कोण काय
हिची सासू
मै सासूनी
का म्हणून बोलत ती पण?
दीपा चित्र
चला बरं आपण जाऊ त्यांच्याकडे.
काय झालं आणि तुमच्याविषयी एवढं बोलली ना ती, लय लय बोलली, खरं सांगते.
हा लय बोलली.
हा, तर मला तर एवढा मा- जीव तळतळला होता, तुम्हाला सांगते.
बर बर आपण जाऊ.
तुम्ही आता तिच्याकडे बघा, नाही तर
हा का?
हा.
ती अख्ख्या गावात तुमच्या नावाचं ना बदनामी करीन.
नाही नाही चला आपण तिकडच जाऊ.
बदनामी करू राहिली. हा चला मग.
चला. बघू.
हा
काय म्हणता?
सगळ्या दुनियात नाव हे करीन ती.
लईच काय सांगायचे तुम्हाला,
अबे तेव्हा तेव्हा यांना ये बाय तेव्हा तेव्हा त्या मावशीला पण माहिती तेव्हा.
नाही नाही सा- बर जाऊ आपण, चला जाऊ. हा बर
तुम्हाला माहित आहे ना साठेबाई कशी आहे, लई खोडीची बाया.
चला
चला तुम्ही चला.
चला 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 तुम्ही चला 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 आता आता बघा बायका बायकाच्या भांडणं मग पाहिलं मजा येईल ना तुम्हाला. चला मग काय करताय, चला चला.
चला आता चांगला ना दणका दाखवा.
चला चला चला. हा असं काय अशा चुगल्या येतात काय? हा काय भानगड आहे का म्हणून तुम्ही भांडणं लावून दिले?
काय ग शारदा, कोणाचे?
कोणाचे म्हणजे आमच्या संगच भांडला. अशा चुगल्या लावायच्या होत्या तर कशाला भांडणं करायची होती तुम्ही मग?
अन- अगं बाई कधी सांगितलं मी?
हा कधी सांगितलं म्हणजे काय सांगितलं म्हणजे तुम्ही जमा
काय सांगितलं? तुम्ही भांडण लावून दिलं ना. मंगल का म्हणलं बाई मी?
मग म्हणलं नाही तर कशाचा हे काय ताण काय
हे काय डोक्याला ताण आहे बाई, मी इरबळ घरी आहे का? अगं मी घरी आहे का इरबळ?
पण एवढ्या चुगल्या लावायचीच काय गरज तुम्हाला?
दोघी दोन आल्या तुम्हाला.
एवढं बोलायचीच काय गरज?
अगं पण विश्वास नाही का माझ्यावर?
हा माणसं काय कशाचा विश्वास? विश्वासाचा तुम्ही घात केला.
अगं एवढ्या आपण जीवा भावाच्या हा कशाचा तोंड नको करू मी.
हा हा कशाचा जीवन भाव? हा तोंड न करू म्हणजे
आणि कवा बाई काय
आता डोक्याला ताण झाला बाई, डोक्याला ताण झालं.
बाई माझ्या काय म्हणते
करायचं
हा
बघा ना कसं करताय.
अगं का म्हणलं मी त्यांना?
म्हणलं असतं बाई तुम्ही
तुम्ही बोलल्याशिवाय का बिन बोलल्याशिवाय बोलतात का तुम्हाला? मग
आता काय करावं बाई आता शारदा तुला काय डोकं फिरलं काय तुमच्या दोघीच?
तुम्ही अशा चुगल्याच का लावल्या? आमचं नाही डोकं फिरलं.
आणि मग का म्हणून अशा आल्या काहून माझ्यावर?
खाऊन मग तुम्ही चुगल्या का लावल्या?
कशाच्या चुकल्या लावल्या? कुणी लावल्या?
मग मग का म्हणून तुम्ही आमच्या विषयी भडकून दिला?
एक एक मी थोबाड तोडीन मग.
आम्हाला काय हात नाहीत काय?
हा बरं का म्हणून माझं नाव घेता?
आम्हाला हात नाहीत का?
माझं नाव का म्हणून घेता तुम्ही?
हा
चांगल्या मी तर म्हणते
हा कशा काय
आणा या, आणा आणा आणा
कसं हाणावा?
हाणायला बरं खानपान
हा काय
आणा.
कोणते बापच खाल्लं का मी हाणायला?
आम्ही खाल्लं का कोणाच्या बापाचं मग?
हा कोणी सांगितलं?
हा कोणी सांगितलं म्हणजे कोणी का सांगा ना आम्हाला?
कोणी सांगितलं? हा कोणी सांगितलं? मला नाव सांग त्याचं.
कोणी का सांगा ना? हा
कोणी सांगितलं त्याचं नाव सांग मला.
तुमच्या सुनाने सांगितलं आम्हाला.
कुठे आहे ती?
कुठं चालले आई?
अरे काय तुम्ही सांगितलं तुझ्या बायकोने त्या बायांना चाडायला ब- बदल काहीतरी फुगील, त्या बाया दोन्ही आल्यात माझ्या अंगावर पडल्यात.
काय सांग?
तिला लाज वाटते का तिला?
हा का?
हा इकडंच उदाळे कुठं त्यांचं कशाच म्हणलंय तिने पोट फुगिलंय त्यांचं.
कुठं गेली ती? तू ते काय म्हणली असन? कोणत्या गावातल्या बाया का?
हा आणि दोघे आल्यात माझ्या अंगावर आणि तमाशा बघती.
हा का?
हा तिकडे गेले तिचं चांगलं तोंड फेस किरड्यावानी तिचं.
कुठं गेली ती आता? हा माझं जिरे तर जरा येड्यावानी करते.
हा गंधारली जरा ती, इकडे गेली ती आणि बघ जरा तिच्याकडं.
कुठे इकडे गेली की इकडे गेली? बघ तिच्या, तू नको काळजी करतो तिला आज आहे ना, आज आणतो.
हा मी भाकर खायचं नाही बघ तुला, तिला हाणल्याशिवाय मी भाकर खायचे नाही, नाही तर तुला बाहेर काढीन मी आज.
नाही नाही, तुझ्या समोर आणतो तिला. हा मी बघतो. नाही नाही, तू बघ, तुझ्या समोर आणतो तिला आज.
हा मला तिने वैताग दिला, त्या बाया मला भांडल्यात, वैताग आला.
हा.
जा तिकडच गेली.
चला पटकेशन बाई, या लवकर. ओय ओ, अहो, पट तुम्ही पडू नका.
पडला आता वहिनी,
अयो आ, लय लांब आलं.
पडला आता
हा, बसा.
वहिनी.
हा.
मजा आली पण हा.
हा.
मजा आली बघा.
लय करा.
आणि तुमची सासू कसं करू मी नाही गं बाया.
ती तर अशी आगीवानी थाय थायच नाचत होती नुसती.
हा. उडत होती, ठण ठण उडत होती.
मी काय म्हणते, मला माहिती आहे आता ती लई पेटलेली आहे.
हा हा
संध्याकाळी मी दोन टोले खाईन, पण म- मन शांत झालंय.
पण आपली आयडिया कशी होती वहिनी?
ए खरं मानलं बर का, ह्याच्यावर तुम्हाला दहा रुपये <laughs> तेवढेच.
हा हा दहा रुपये तेवढंच पुरण आता.
आपण काय करू पुढच्या वेळेस ना अजून काहीतरी प्लॅन करू ना नवीन आणि मोठा प्लॅन, मोठा.
हा तुम्हाला चांगला प्लॅन सांगत वहिनी, मोठा करू चांगला प्लॅन.
हा छाट छूट प्लॅन होते.
हे चाहते पण तुमची सासू अजून टन टन उडली पाहिजे, टुन टुन उडली पाहिजे.
<laughs> लय मजा आली.
हा?
असं पाहिजे, असं पाहिजे.
हो हो हा
हा मला भांडती काय कसं मग दोन दोन बाया भांडायला लावल्या आपल्याला पण रेशमा म्हणतात.
बरं झालं तर बायने चाड्या उड उडून मारलं तुला.
आ. नाही दुसऱ्या वेळेस असंच काहीतरी करू, कळलं काय? मा नादी लागली तिचा विषय संपवायचा.
संपायचा आता चालायचं का आता?
आ, चला मग, चला ना पळू.
चला मग आता काय.
<laughs>